नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा रुपया 11 पैशांनी घसरला. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atul Lamsonge कडून. अमेरिका डॉलरच्या तुलनेत रुपया 11 पैशांनी घसरला असून 85.72 वर स्थिरावला आहे. यामुळे गेल्या 6 सत्रातील रुपयातील तेजी खंडित झालेली आहे. आयातदाराकडून डॉलरची मागणी वाढल्याने आणि प्रमुख चलनाच्या तुलनेत डॉलर मजबूत झाल्याने रुपया घसरल्याचे परकीय चलन व्यापाऱ्यांनी सांगितले. संमिश्र ते सकारात्मक देशांतर्गत बाजार आणि परदेशी निधीमुळे रुपयातील तीव्र घसरण रोखण्यात मदत झाली. आंतरबँक परकीय चलन बाजारात रुपया 85.59 वर. यामुळे 2025 मधील त्यांचे सर्व नुकसान भरून निघाले. गेल्या 7 व्यापार सत्रामध्ये रुपया 154 पैशांनी भर पडली होती. आता रुपया 11 पैशांनी घसरून 85.72 वर स्थिरावलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.